आम्हा कलाकारावर या कोरोनामुळे खरोखरच उपासमारीची वेळ आलेली आहे. गेल्या वर्षी सुद्धा लॉकडाऊन आणि गेल्या वर्षी लॉकडाऊन झालं, या लॉकडाऊनमुळे गेल्या वर्षी सुद्धा आमचे गायनाचे कार्यक्रम ठप्प होते. गेल्या वर्षी कार्यक्रम झाले नाही आणि या वर्षी सुद्धा या कोरोनाचं संकट आमच्या कलाकारावरती आलेलं आहे आणि ही महामारी खरोखरच जगावर पसरली आहे आणि असा आम्हाला प्रश्न पडलेला आहे की आता आम्ही कसं जगायचं. म्हणून सरकार मायबापांना एक विनंती आहे की या गीतातून मी सादर करणार आहे. म्हणून म्हणायचे काय की नेत्यांच्या रॅलीमध्ये कोरोना दिसत नाही, की नेत्यांच्या रॅलीमध्ये कोरोना घुसत नाही, होतात निवडणुका तेथेही तो दिसत नाही. या दीनपामरांना उद्ध्वस्त करण्यासाठी दिनरात झटतो, कधीही तो स्वस्थ बसत नाही, स्वस्थ बसत नाही. म्हणून म्हणायचे की आमच्या सरकार मायबापांना विनंती करत आहे गीतातून कशा प्रकारे शब्दाकडे लक्ष असू द्या. आणि म्हणून म्हणायचे काय, तुमच्या लाखाच्या रॅलीत कसा नसतो कोरोना, कसा जयंती मजेत सांगा घुसतो कोरोना. सरकार मायबाप याच काही कळेना मोज माप. म्हणून म्हणायचे महापुरुषांच्या ज्ञानाची रास, महापुरुषांच्या ज्ञानाची रास, पेरू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास, पेरू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास, पेरू द्या हो सरकार माई बाप. आणि म्हणून म्हणायचे काय, होते जयंती मधून प्रबोधन मना मनाचे, होते जयंती मधून प्रबोधन मना मनाचे, असावे म्हणून महत्व आमाया सणाचे. पण कोरोनाच्या आडून येणारे राजकारण, कोरोनाच्या आडून येणारे राजकारण उद्ध्वस्त करू पाहती आयुष्य या दीन पामराचे, आयुष्य या दीन पामराचे. म्हणून म्हणायचे आणि म्हणून म्हणायचं काय, कोणी म्हणती सिद्ध करून दावा हजार, कोणी म्हणती केले यांनी जग हे बेजार. मग कोरोना, ही कोरोना बिमारी आम्हाला सिद्ध करून दावा. हा कोरोना काय प्रकार आहे? या कोरोनावरती लस निघाली. आता म्हणले लस निघाल्यानंतर हे कोरोना थोडासा आजार कमी होणार आहे, परंतु लस लस निघाल्यावर सुद्धा कसं काय बरं? म्हणून माझ्या सरकार मायबापांना प्रश्न आहे, काय म्हणायचंय? कोणी म्हणती सिद्ध करून दावा हजार, कोणी म्हणती जग ह्याने केले हो बेजार. पण जेव्हापासून आला सारे कोरोनाने मेले. हा कोरोना आला, हा कोरोना आला की फक्त कशाने जरी कुठला माणूस कशाने जरी मरण पावला तर त्याला कोरोना झाला असं सिद्ध करतात. मग असा कसा हा कोरोना? आणि म्हणून म्हणायचे काय, पण जेव्हापासून आला सारे कोरोनाने मेले, बाकी सारे आजाराचे वाटोळे झाले, बाकी सारे आजाराचे वाटोळे झाले. आता कोरोना शिवाय कोणी मरतच नाही, फक्त मरतात गरीब अमीर मरतच नाही, फक्त मरतात गरीब अमीर मरतच नाही. मग त्यांनी कितीही केले हो पाप, त्याने कितीही केले हो पाप, फक्त कोरोनानेच मरतो, बाकी कुठलाच आजार, कुठल्याच आजाराचं नाव आपल्याला सांगता येणार नाही. अशी परिस्थिती आज या जगामध्ये झालेली आहे. म्हणून म्हणायचे महापुरुषांच्या ज्ञानाची रास, महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप.
आणि म्हणून म्हणायचंय, जगी रक्तहीन क्रांती माझ्या भीमाने केली, जगी रक्तहीन क्रांती माझ्या भीमाने केली, दीन पामरांची जीवन नौका किनारी नेली, जगण्याचे होते नाटक मरण्याची जणू नांदी, आणि भीमामुळेच आमच्या अश्रूंची फुले झाली, आमच्या अश्रूंची फुले झाली. म्हणून म्हणायचे काय काय म्हणायचे? दोन वर्ष झाले आता कटोराच हाती, दोन वर्ष झाले आता कटोराच हाती, झाली कलाकारांच्या जीवनाची माती. दोन वर्ष झाले आता आमच्या कलाकारांना फक्त हातामध्ये कटोरा घेऊन फिरण्याची वेळ या कोरोना महामारीनं आणलेली आहे. मग सरकार मायबापानं थोडं आमच्याकडे लक्ष द्यावं की आमची उपजीविका कशी भागावी, आम्ही कसं जगायचं. सगळ्यांचाच विचार केला पाहिजे, शेतकऱ्यांचा विचार केला पाहिजे, ज्यांचा हातावरती पोट आहे त्यांचा विचार केला पाहिजे आणि नंतर लॉकडाऊन केलं पाहिजे. तुम्ही बाराच्या नंतर लॉकडाऊन करता, आमचा कसलाच विचार करत नाही. थोडा आमचा विचार करा आणि नंतर तुम्हाला किती वर्ष लॉकडाऊन करायचं ते करा, पण अगोदर आमच्या पोटापाण्याचा प्रश्न मिटवा बाबा. म्हणून म्हणायचे काय, दोन वर्ष झाले आता कटोराच हाती, दोन वर्ष झाले आता कटोराच हाती, झाली कलाकारांच्या जीवनाची माती, झाली कलाकारांच्या जीवनाची माती. म्हणून म्हणायचे स्वाभिमानी होऊन अजरामर मरुण, स्वाभिमानी आहो होऊन अजरामर मरुण, जयंती बापाची ही साजरी करून, जयंती बापाची ही साजरी करून, ज्ञानीवंताच्या ज्ञानाची धरून कास, साऱ्या विश्वात होईल ही जयंती हमखास, साऱ्या विश्वात होईल ही जयंती हमखास. मग ठरला भीम, ठरला भीम तोच बापाचा बाप, ठरला ज्ञानात भीम बापाचा बाप. सरकार मायबाप महापुरुषांच्या ज्ञानाची रास, महापुरुषांच्या ज्ञानाची रास, पेरू द्या हो सरकार माई बाप, महापुरुषांच्या ज्ञानाची रास, वाटू द्या हो सरकार माई बाप, महापुरुषांच्या ज्ञानाची रास, वाटू द्या हो सरकार माई बाप.
आणि म्हणायचं काय काय करायचंय? षडयंत्र ओळखा हे काय होत आहे. आज आम्हाला की हे षडयंत्र ओळखण्याची गरज आहे. काय होत आहे आपल्यासोबत, कशा प्रकारे झोपीमध्ये आपल्या डोक्यामध्ये दगड घातला जात आहे. मग आपण थोडं सावध झालं पाहिजे आणि या गोष्टीचा थोडा खोलवर विचार केला पाहिजे की आपल्यासोबत काय घडत आहे. आणि म्हणून म्हणायचे काय, षडयंत्र ओळखा हे काय होत आहे. चोर पावलाने गुलामी येत आहे, चोर पावलाने गुलामी येत आहे. विद्यार्थी रस्त्यावर शिक्षकही आले, विद्यार्थी रस्त्यावर शिक्षकही आले. कणार्थ व्यवस्थेचा मोडून गेले, कणार्थ व्यवस्थेचा मोडून गेले. शाळा दवाखाने मंदिर बांधल्याने, शाळा दवाखाने मंदिर बांधल्याने, दूरविज्ञान सारून अज्ञान पेरल्याने, दूरविज्ञान सारून अज्ञान पेरल्याने. देश बरबाद, देश बरबाद होईल आपोआप. आज आपल्यावर देश बरबाद होण्याची वेळ आलेली आहे. कोरोना कोरोना म्हणून एक दिवस हा माणूस संपणार आहे आणि सगळा देशच आपला संपणार आहे, याची आपण थोडीशी काळजी घेतली पाहिजे. आणि म्हणून म्हणायचे देश बरबाद होईल आपोआप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास, महापुरुषांच्या ज्ञानाची रास पेरू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप.
कसा नसतो कोरोना? सांगा जयंती मध्येच कसा घुसतो कोरोना? तुमच्या लाखाच्या रॅलीत कसा नसतो कोरोना, मग जयंती मध्येच कसा घुसतो कोरोना? काही कळे ना मोज माप, काही कळे ना मोज माप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास, महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप. महापुरुषांच्या ज्ञानाची रास वाटू द्या हो सरकार माई बाप. वाटू द्या हो सरकार माई बाप. वाटू द्या हो सरकार माई बाप. वाटू द्या हो सरकार माई बाप.